है कि ये छत्रपति शिवाजी महाराज की भूमि है. ये भूमि से एक बड़ा संदेश अ, देश की जनता को जाने वाला है और इसलिए बड़ी धूमधाम से इसकी तैयारी की गई है.
का मसला फिर सामने आया है, पीसीबी करने वाले हैं, क्या उस पर पार्टी का स्टैंड?
देखो जी, आपको अ, पाँच बजे प्रेस करने वाले हैं या कुछ तो भी ऐसा समय है, राहुल जी उसके ऊपर बोले.
नानाभाऊ, मराठीत प्रतिक्रिया द्या. आज मुंबईमध्ये इंडिया आघाडीची बैठक होती, एकंदरीत तयारी जोरदार करण्यात आलेली आहे, काय सांगता?
ही तयारी ही युद्ध तयारी आहे. ही तयारी फक्त स्वागताची. भारत माता ची अडचणीत आहे. भारत मातेचा रोज खून केला जातो आहे. राहुल गांधीजींनी स्वतः लोकसभेमध्ये नरेंद्र मोदींना आणि सरकारला समजावून सांगितलं. मणिपूरची घटना आहे, नंतर हरियाणाची गोष्ट आहे. काश्मीर निवडणुका घेतल्या जात नाही, लोकशाही संपुष्टात आलेली आहे, लोकशाहीचा रोज खून केलेला जातो आहे, संविधानाचा रोज खून केलेला जातो आहे. आणि म्हणून ही इंडिया अलायन्सची मीटिंग हिचं या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीवर हे आगळं वेगळं महत्त्व आहे आणि भारत मातेच्या रक्षणासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी, लोकशाही वाचवण्याच्यासाठी ही इंडिया बैठक महत्त्वपूर्ण आहे.
नानाभाऊ, या बैठकीत इंडिया आघाडीतून पंतप्रधान पदाचा चेहरा.
दोन दोन प्रधानमंत्र्यांचं शहादत शहीद झालेले आहेत. या देशाच्या संविधान व्यवस्थेला आणण्यासाठी काँग्रेस कधी नव्हतं झालं. या देशाच्या प्रत्येक लोकांना न्याय देणं व्यवस्था काँग्रेसने उभी केलेली होती. पण भाजपचं दाखवायचे दात आणि खायचे दात हे वेगळे आहेत हे त्यावेळेस साहेबांना माहीत नव्हतं. पार्टी विथ the difference सांगणारी बीजेपी आता सत्तर हजार कोटीचे आरोप भ्रष्टाचाराचे कोणावर तरी लावायचे आणि त्यांना आपल्या पक्षात घेऊन मंत्रिमंडळात घ्यायचं, त्यांना ते सांगा ना, ते सगळ्या गोष्टीचे बोर्ड लावा म्हणा. भाजप नाही, बाळासाहेब आज राहिले तर यांना हसडलं.